नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोविंद हिबारे. तेजोमय एज्युकेशनमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. आजची जी सिलेक्शनवाली टेस्ट सिरीज आहे, बरोबर आहे, सिलेक्शनवाली प्रॅक्टिस सिरीज जी आहे त्याच्या टॉपिकचं नाव आहे ऑड वन आउट, बरोबर आहे. याला आपण जनरल लँग्वेजमध्ये वेगळेपणा किंवा क्लासिफिकेशन असं काही काही वेगवेगळे नावं करतो. चला प्रश्नावर जाऊया पहिल्यांदा. चला पहिला क्वेश्चन बघून घ्या. हा जो प्रश्न आहे तो न्यूमरिकल क्लासिफिकेशनचा ऑड वन आउटचा आहे. काय झालंय क्वेश्चन मध्ये? पहिल्या दोन संख्याची सम ही तिसरी संख्या आहे, म्हणजे 3 + 2 5, बरोबर आहे, इक्वल टू 5. 3 + 6 is equal to 9, बरोबर आहे. 2 + 2 is equal to 4. पण इथं 2 + 5 is equal to किती व्हायला पाहिजे होतं? 7, तर झालंय किती? 6, बरोबर आहे. त्यामुळं हे वेगळं आहे, बरोबर आहे, हे वेगळं आहे. आपल्याला क्लासिफिकेशनच्या क्वेश्चनमध्ये काय वेगळं आहे हे काढण्याच्या आधी तीन सारखे कसे आहेत हे काढणं गरजेचं असतं. चला दुसऱ्या क्वेश्चनकडे जाऊया. हा word classification odd one out म्हणजे आपण याला शाब्दिक वेगळेपणा काय आहे त्याच्यात बघूया. Aravalli hills, Shivalik hills, Nilgiri hills हे भारतातले वेगवेगळे पर्वतरांगा आहेत. मोल हिल्स अशी कुठली पर्वतरांग भारतात नाहीये. बेसिकली हे मोल रिंग्स असतं, हिल्स काय असतं तर उंदरांनी घुशींना जे जमीन उकरून जे बनवलेलं जे याचा डोंगरा टाईप थोडेसे मातीचा हे जो असतो उंचवटा जो असतो त्याला काय म्हणतो आपण? मोल हिल्स म्हणतो. अशी कुठली पर्वतरांग वगैरे काही नाहीये. मग वेगळं काय तर हे या तीन रांगा या भारतीय पर्वतरांगा आहेत वेगवेगळ्या. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. आणखी एकदा न्यूमरिकल क्लासिफिकेशनचा नंबर क्वेश्चन आहे. दिसायला नंबर सेम दिसतात, 7 7 7 7 सगळ्याच्या एंडला दिसत आहे, पण व्यवस्थित बघितलं हे डिव्हिजिबल बाय 3 आहे, बरोबर आहे. याला पण 3 ने भाग जातो, याला पण 3 ने भाग जातो, पण या 67 ला 3 ने पूर्ण भाग जात नाही, कम्प्लिटली डिव्हिजिबल नाहीये. म्हणजे तिघात सारखेपणा काय, प्रत्येकाला 3 ने भाग जातोय पण याला जात नाहीये, बरोबर. That's why C is the answer. Okay, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया.
चला, दोन नंबर्स दिलेत, यांच्यामध्ये काय कन्सर्न आहे? जो कन्सर्न एकात असेल तो सगळ्यात असायला पाहिजे, असा याचा काय असतं, मिनिंग असतं. ज्याच्यात नाहीये तो वेगळा आहे. बघा, 5 2 आहे, 5 इंटू 2 10, बरोबर आहे. 10 वजा 2 8, म्हणजे गुणवले 2 वजा 2 केलाय. 17 दोन्ही 34, बरोबर आहे, इंटू 2 34, बरोबर आहे, वजा 2 केलं 32 आलं. ओके, 21 दोन्ही 42, वजा 2 केलं 40 आलं. 19 दोन्ही 38, वजा 2 करायचं राहून गेलंय, म्हणजे आन्सर काय सी आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. क्वेश्चन फार मजेदार आहे. बघा, सगळ्याला माहिती आहे काय काय लॉजिक लागतात. एक सिंपल लॉजिक आहे याच्या मागं. डी च्या अपोजिट डब्ल्यू आहे, डी च्या अपोजिट डब्ल्यू आहे, यू च्या अपोजिट एफ आहे, बरोबर आहे, एन च्या अपोजिट एम आहे, एक्स च्या अपोजिट सी आहे, बरोबर, एक्स च्या अपोजिट सी आहे. हे सगळे अपोजिट लेटर्स आहेत. मग याच्यात वेगळेपणा काय दिसतोय? एक कीन ऑब्झर्वेशननी पाहिलं तर एक वेगळेपणा आहे. प्रत्येक लेटरमध्ये इथं मोठं अक्षर आहे, म्हणजे अल्फाबेटिकल नंबर्स जो आहे याचा एक्सचा किती आहे? 24 आहे, बरोबर आहे. एनचा किती आहे? 14 आहे. एमचा किती आहे? 13, सीचा 3, ओके, डीचा 4, डब्ल्यूचा 23, यूचा किती आहे? 21 आणि एफचा किती आहे? तर 6 आहे. मग आता इथं वेगळेपणा दिसतो. प्रत्येकामध्ये पहिला नंबर काय आहे? वेगवेगळा आहे. प्रत्येक याच्यामध्ये पहिला नंबर जो आहे तो मोठा आहे, सॉरी, प्रत्येकामध्ये पहिला नंबर जो आहे तो मोठा आहे आणि दुसरा नंबर छोटा आहे. पण पहिल्या याच्यात काय, पहिला नंबर लहान आहे आणि दुसरा नंबर मोठा आहे, मग वेगळेपणा याच्यात आहे. आन्सर ए. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. आणखी एकदा न्यूमरिकल क्लासिफिकेशन व्यवस्थित जर पाहिलं तर 15चा पाढा दिसतोय, टेबल ऑफ 15. याला 15ने पूर्ण भाग जातो, याला मग 1.5 म्हणूया, 1.5 न पूर्ण भाग जातो, याला पण 1.5 न पूर्ण भाग जातो, याला पण 1.5, 9 ला पण 1.5 न पूर्ण भाग जातो, पण 11.5 याला 1.5 न पूर्ण भाग जात नाही, कम्प्लिटली डिव्हिजिबल नाहीये, म्हणून वेगळं काय तर डी आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया.
Stethoscope, microscope, telescope, binocular. बरोबर आहे. स्टेथिस्कोप हे ऐकण्यासाठी, बरोबर आहे, ऐकण्यासाठी, हिअरिंगसाठी वापरतात. हृदयाचे ठोके ऐकण्यासाठी स्टेथिस्कोप डॉक्टर लोक वापरतात. तर मायक्रोस्कोप, बायनाक्युलर आणि टेलिस्कोप ह्या जवळच्या एकदम सूक्ष्म वस्तू किंवा दूरच्या वस्तू पाहण्यासाठी वापरतात. मग वेगळेपणा कशात आहे? या टेलिस्कोपमध्ये आहे. बरोबर आहे. तर आन्सर काय येईल? ते स्टेथिस्कोप येईल, ना की microscope, telescope, binocular. Next question. Question फार मस्त आहे. जे दिलेले सगळे गोष्टी दिसतात, कॉटन, टेरेन, सिल्क, वूल, बघितल्यानंतर कळतं की हे नॅचरल फायबर्स आहेत. हे नॅचरल फायबर आहे, सिंथेटिक आहे. हे काय आहे? टेरेन काय आहे? सिंथेटिक फायबर आहे, हे नॅचरल फायबर नाहीये. ओके, नेक्स्ट. हा अल्फाबेटिकल क्लासिफिकेशनचा क्वेश्चन आहे. याच्यात पण तोच कॉन्सेप्ट आहे. प्रत्येकामध्ये जे एक कंपल्सरी लॉजिक असेल ते प्रत्येकामध्ये लागलं पाहिजे, ज्याच्यात नाही लागलं तो वेगळा. काय लॉजिक आहे बघूया. आरपासून टी, बरोबर आहे, आर आणि टी मध्ये +2 चा कॉन्सेप्ट आहे, +2 झालाय. आणि जी आणि एफमध्ये -1 झालाय, बरोबर, जीचा एफ झालाय -1. एम आणि ओ मध्ये किती झालाय? +2 झालाय. एल आणि के मध्ये, एल के बघा, एल आणि के मध्ये -1 झालाय, बरोबर आहे, एल आणि के मध्ये -1 झालाय. आता सी आणि ई मध्ये बघाल, सी आणि ई मध्ये पुन्हा +2 झालाय, बरोबर आहे, +2 झालाय. आणि टी आणि एसमध्ये -1 झालाय, -1 झालाय. टी आणि एसमध्ये -1 झालाय. म्हणजे मी काय करतोय, अल्फाबेटिकल पोझिशनला हे करतोय. एस टी सी च्या नंतर दोन याच्याने काय येत आहे? ई येत आहे. आता व्ही आणि झेड बद्दल बोलायचं झालं तर व्हीचं पोझिशन ऑफ अल्फाबेट किती आहे? 22. झेडचं किती आहे? 26. मग दोघातला फरक किती? +4 चा झाला. आणि डी आणि सी चा फरक किती? बरोबर आहे, डी आणि सी चा फरक किती? -1 चा. मग हे इथं काहीतरी डिफरंट आहे. मग आन्सर काय होईल? डी होईल, ना की एबीसी. बरोबर आहे, आन्सर काय होईल? डी होईल. याला अल्फाबेटिकल पोझिशनच्या डिफरन्सनी सोडवायचं असतं. Next question on your screen. Same alphabetical पोझिशनचाच problem आहे. आता हा थोडासा लेंदी टाईपचा प्रॉब्लेम आहे. काय लॉजिक आहे बघूया. पहिल्यांदा काय बघूया, त्याचा डिफरन्स बघूया. यू पासून झेड किती आहे? यूचं झेड झालाय म्हणजे किती झालाय? +5 झालाय.
बरोबर आहे. यूचं झेड झालाय म्हणजे प्लस 21 मध्ये 5 मिसळला 26 होते. झेडचं डी झालाय, झेडचं डी झालंय म्हणजे +4 झालाय. डीचं जी झालाय म्हणजे किती झालंय रे? डी 4 वर आहे, जी 7 वर आहे. पुन्हा इथं काय झालंय? +4 झालाय. जीचं आय झालाय म्हणजे काय झालंय? +2 झालाय, +3 झालाय, सॉरी इथं +2 झालंय इथे, बरोबर आहे. डीचं जी झालं म्हणजे डी किती वर आहे? 4 वर आहे. जी किती वर आहे? 7 वर आहे. कितीनं वाढलंय? 3 वाढलंय. जीचं आय झालंय म्हणजे कितीनं वाढलं? 7चं 9 झालंय म्हणजे कितीनं वाढलंय? 2नी वाढलंय. आता हेच लॉजिक कुठे कुठे आहे हे चेक करावं लागेल, बरोबर आहे. पहिल्यांदा काय करूया, हेच लॉजिक कुठे कुठे आहे हे चेक करून बघूया, बरोबर आहे. चला इथे काय झालंय, इथे पण जेचं ओ झालाय +5 झालाय, ओचं एस झालाय +3 झालाय, +4 झालाय, ओचं व्ही एसचं व्ही झालंय +3 न वाढलाय, व्हीचं एक्स झालाय +2 न वाढलाय, बरोबर आहे. म्हणजे व्हीचं पोझिशन ऑफ अल्फाबेट किती आहे? 22, +2 केले तर किती होईल? 24. 24 ला कोण आहे? एक्स आहे. ओके, आता डी मध्ये बघूया, एफचं के झालाय म्हणजे कितीनं वाढलाय? एफ कितीला आहे? 6 ला आहे. के कितीला आहे? 11 ला आहे. किती प्लस करावे लागतील? 5, म्हणजे 5 प्लस 5चं लॉजिक आहे. इथं किती आहे? +4चं लॉजिक आहे. इथं किती आहे? +3चं लॉजिक आहे. इथं किती आहे? +2चं लॉजिक आहे. म्हणजे त्या पद्धतीने हे वाढत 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 गेलेत. म्हणजे त्याच्यामध्ये तेवढं आर मध्ये +2 मिसळल्यास किती होईल? टी होईल, कारण की आर कितीला आहे? 18 ला, 18 प्लस 2 20. आता इथे बघूया आर डब्ल्यू, बरोबर आहे. आर कितीवर आहे? 18 वर. डब्ल्यू किती आहे? 23 वर. 18 मध्ये किती मिसळले 23 होतील? 5 मिसळले, बरोबर आहे. डब्ल्यूचं ए केलंय, डब्ल्यूचं ए केलंय किती झालाय? +4 झालाय, बरोबर. डब्ल्यूचं ए केलं, डब्ल्यू कितीला? 23 ला, त्याच्यामध्ये जर 4 मिसळले तर 27 येईल, बरोबर आहे. 27, 27 ला कोण आहे? ए आहे. ए मध्ये सी, बरोबर आहे, किती येईल? ए चं सी केलं तर किती होईल? 1 चं 3 करायचं आहे, सी मध्ये केलं तर इथं किती येईल? 3 येणार आहे का? नाही, इथं +2 येणार आहे, बरोबर आहे. 1 मध्ये 2 मिसळले तर +2 येईल. सी चं ई केलं, बरोबर आहे, इथं पण काय होणार आहे? +2. म्हणजे प्रत्येक याच्यात, पूर्ण याच्यात फक्त एक चुकीचं आहे, हे दोन कॉन्सेप्ट, बरोबर आहे. इथं +2 +2 झालाय. क्लासिफिकेशनच्या एक्झाम्पल मध्ये तुमचं ऑब्झर्वेशन जर कीन नसेल तर चुकायचे फार मोठे चान्सेस असतात. त्याचं उदाहरण हे एक आहे, बरोबर आहे. चला आन्सर काय येईल? चंदीगड येईल, सी येईल. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. क्वेश्चन व्यवस्थित पाहून घ्या. इंग्लिश शब्दात मी मराठीतून मुद्दा म्हणून काय केलंय, ट्रान्सलेट केले नाहीयेत, बरोबर आहे. मराठीतून पण त्याच पद्धतीनं त्याला काय दिलेलं असेल, त्याचे अर्थ दिलेले असतील. कॉन्फ्लुएन्स, ओके, म्हणजे काय? एकत्र येणे.
बरोबर आहे, एकत्र येणे, कुठून तरी एकत्र येणे. कॉन्कोर्स याचा पण अर्थ काय? एकत्रच येणे, बरोबर आहे, एकत्रच येणे, बरोबर आहे. कॉन्सन्ट्रेशन याचा पण काय होतो अर्थ? एका ठिकाणी एकत्र येणं किंवा कॉन्सन्ट्रेशन करणं, एका ठिकाणी सगळं एकत्र आणणं. रेडिएशन याचा अर्थ वेगळा होतो, याचा अर्थ होतो उत्सर्जन करणं, याचा अर्थ होतो उत्सर्जन करणं, याचा अर्थ एकत्र येणं होत नाही. रेडिएशन काय म्हणतात? उत्सर्जन करणं. हा सगळ्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे, बरोबर आहे. तिघांचा अर्थ एकच होतो, एकत्र येणं, पण रेडिएशनचा अर्थ उत्सर्जन करणं. म्हणून कुठला व्यवस्थित शब्द याच्यासाठी उत्तर काय असेल? रेडिएशन असेल. नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. चला, कार्पेंटर, गोल्डस्मिथ, ब्लॅकस्मिथ, ड्रायव्हर. बघितल्यावर आरामशीर कळताय की हे तिन्हीही, बरोबर आहे, काहीतरी वेगळं बनवतायत. मेकिंगची गोष्ट यांच्याकडे असते. कार्पेंटर वेगवेगळ्या लाकडाच्या वस्तू बनवतो, गोल्डस्मिथ सोन्याच्या वस्तू, ब्लॅकस्मिथ लोखंडापासून वेगवेगळ्या गोष्टी बनवतो, ड्रायव्हर ही एक आर्ट आहे, कला आहे, बरोबर आहे. याच्यामधून काही मिळणार नाहीये, बरोबर, काही बनणार नाहीये. हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठीची कला आहे, बरोबर. ड्रायव्हर याच्यामध्ये काय कला असते तर ती असते. हे काहीतरी बनवतायत, याच्यात पण ती कला आहे, पण ती बनवत नाहीये काही. म्हणून काय वेगळं असेल तर ड्रायव्हर वेगळा असेल. तिघात वेगळं काय तर ड्रायव्हर आहे. मी आणखी एकदा एक्सप्लेन करतो की क्लासिफिकेशन मध्ये एक वेगळा सापडायचा नसतो. क्लासिफिकेशन मध्ये तीन सारखे काय आहेत हे सापडा, बरोबर आहे. मग तुमचा क्वेश्चन 100% बरोबर येण्याचे चान्सेस असतात. बघूया पुढचा प्रश्न. चला नेक्स्ट प्रॉब्लेम कडे जाऊया. हा प्रॉब्लेम पुन्हा कशाचा आहे? अल्फाबेटिकल क्लासिफिकेशनचा आहे. अल्फाबेट दिसत आहे बघा, लॉजिक काय बघूया. पहिल्यांदा डिफरन्स येत आहे का ते ट्राय करूया. एचं डी झालाय म्हणजे कितीचा डिफरन्स आहे? एचं डी झालंय, एकचं 4 झालंय म्हणजे +3चा डिफरन्स आहे. डीचं जी झालंय, डीचं जी झालंय म्हणजे +3चा डिफरन्स आहे. जीचं जे झालंय, जी 7 वर आहे, जे 10 वर आहे, म्हणजे इथं पण काय झालंय? +3 झालंय, बरोबर. प्रत्येक याच्यामध्ये +3 +3 +3चा डिफरन्स आहे. आता एनचं क्यू झालंय, एन 14 वर आहे, क्यू 17 वर आहे, म्हणजे इथं पण किती आहे? +3 आहे. क्यूचं टी झालंय, बरोबर आहे. क्यू किती आहे? 17 वर आहे, टी 20 वर आहे, म्हणजे इथं पण किती? +3 झालाय. टीचं व्ही झालंय, बरोबर आहे. टी इथं 20 वर, व्ही 22 वर आहे, म्हणजे इथं +2 झालाय. आता दोन्हीपैकी एक चुकीचं आहे. कसं? याचं जे लॉजिक निघेल, जे ज्याच्याप्रमाणे असेल, बरोबर आहे, ते बरोबर आहे, बाकीचं एक चुकीचं आहे. आता इथं डायरेक्ट चौथं चेक करायची इथं गरज नाहीये, बरोबर आहे. पीचं एस झालंय, पीचं एस झालंय, 16चं 19 झालंय म्हणजे +3 आहे.
एसचं व्ही झालाय, 19चं 22 झालाय, म्हणजे पुन्हा काय झालाय? +3 झालाय. एक्सचं व्हीचा एक्स झालाय, व्ही कितीवर आहे? 22 वर, एक्स किती आहे? 24 वर, बरोबर आहे. म्हणजे इथं काय झालंय? +2, म्हणजे हे आणि हे सारखं आहे, म्हणजे याचं पण लॉजिक काय असणार आहे? सारखंच असणार आहे. वेगळं काय असणार आहे हे, म्हणजे याचा आन्सर काय झालं तर ए झालं. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. चला same alphabetical classification, okay, same problem आहे. बेसिकली काय करायचं आहे तर डिफरन्स काढून पहिल्यांदा ट्राय करूया. ओके, तेच लॉजिक आहे का ट्राय करूया. ई आणि जी मध्ये ई कितीवर आहे तर 5 वर, ईचं पोझिशन ऑफ अल्फाबेट किती आहे? 5 आहे. जीचा किती आहे? 7 आहे, म्हणजे 5चं 7 झालं म्हणजे किती? +2. जी आणि जे के मध्ये जी किती आहे? 7 आहे, के किती आहे? 11, म्हणजे किती प्लस करावे लागतील तर +4 करावे लागतील, बरोबर आहे. के आणि क्यू, बरोबर आहे, के कितीवर आहे? 11 वर, क्यू किती आहे? 17 वर, किती करावे लागतील? +6 करावे लागतील. +2 +4 +6 किती आहे? +2 +4 +6 होत आहे. आता बघूया सी मध्ये पण हेच लॉजिक लागतंय का, याच्यामध्ये पण हेच लॉजिक लागतंय का? लागलं नाही तर दोन्हीपैकी एक चुकीचं आहे, बरोबर आहे. सी आणि ई, सी कितीवर आहे तर 3 वर आहे, ई कितीवर आहे? 5 वर आहे, म्हणजे काय लागलंय? +2 लागलाय. ईचं आय झालं, I ईचं I झालं, म्हणजे किती झालं? ई ला 5 आहे, ई ला 5 आहे, आय ला 9 आहे, म्हणजे +4 लागलाय. आयचं ओ झालं, ओ कितीवर आहे? 15 वर, 9 9 किती? 15, 6 15, म्हणजे दोन्ही लॉजिक सेम आहे. आता पुढचं जे चुकलेलं असेल, दोन्हीपैकी एक तरी चुकलेलं असेल तिथंच थांबून जायचंय. आपलं नशीब जर चांगलं असेल तर सी चुकलेलं असेल, नाहीतर मग डी ला पण चेक करावं लागेल. एल आणि एन मध्ये एल कितीवर आहे? 12 वर आहे, एन कितीवर आहे? 14 वर आहे, म्हणजे इथं काय +2 चं लॉजिक लागतंय. एन आणि क्यू मध्ये एन 14 वर आहे, क्यू 17 वर आहे, म्हणजे इथं कितीचं लागतंय? +3चं लागतंय. चुकलं, बरोबर. लागायला किती पाहिजे होतं प्रत्येक याच्यात? +4 +4च आहे, बरोबर आहे. आता याच्यापुढे चेक करायचं नसतं, स्मार्ट वर्क काय करायचं असतं, इथंच थांबून जायचं, म्हणजे 2 बरोबर आहे, तिसरं चुकीचं आलं, याचं पण लॉजिक याच्यासारखं सेम असणार आहे, +2 +4 +6. हे बघायची गरज नसते. परीक्षेमध्ये वेळ वाचवणं हे गरजेचं असतं. जिथं तुमचं चुकेल तिथं थांबून जा, नंतर त्याचे पडताळे घेत बसायला हे काय मॅथमॅटिक्स नाहीये. ओके, तर हे होते 14 प्रॉब्लेम आजचे क्लासिफिकेशनचे. नवीन सिरीजमध्ये नवीन टॉपिक सोबत तुमच्यासोबत भेटूतच. धन्यवाद.